नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जसं आपण बघत आहात, येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार नाही, दिवसा वीज मिळणार आहे. कारण तब्बल 4000 हेक्टरवर सौर ऊर्जा प्रकल्प मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत उभारण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत जळगावने आघाडी घेतली असून तब्बल 3950 हेक्टर क्षेत्र संपादित केले आहे. या ठिकाणी लवकरच प्रतिदिन 600 मेगावॅट वीज निर्मिती करणारा प्रकल्प होणार आहे. त्यामुळे येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पासाठी 4400 हेक्टर क्षेत्राचे उद्दिष्ट होते. डिसेंबर अखेर महसूल प्रशासनाने 3950 हेक्टर कंपनीकडे सुपूर्द केले आहे. प्रकल्प उभारणीचे कंत्राटही देण्यात आलेले आहेत. सध्या शेतीला रात्री वीज पुरवठा होत असल्याने शेतकऱ्यांना अनंत अडचणींना तोंड द्यावे लागते. या पार्श्वभूमीवर शेतीला दिवसा किमान 8 तास वीज देण्यासाठी सरकारने या निमित्ताने शेतकऱ्यांची पिकांना पाणी देण्यासाठीची मोठी अडचण आता दूर होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत या योजनेला सुरुवात झाली आहे. महसूल प्रशासनाने 15 तालुक्यातील 120 वीज उपकेंद्राच्या मदतीने 3950 हेक्टर क्षेत्रावर वीज निर्मिती करण्याची तयारी ठेवली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.